Everyone, welcome back to my channel. आज माझी तयारी चाललेली बेसन लाडूची. बेसन लाडू करून परत मला तिखट शंकरपाळ्यासुद्धा करायच्या होत्या, पण अवधूत काही माझ्या काखेतून उतरायचं नाव घेत नव्हता. इथून येते, इथून येते, हे मध्ये हे आहे ना.
कुठून? इथून येते ना? हा हा, असं राहू दे, म्हणजे दोन्हीकडनं येईल.
हा, काय करतोय अवधूत आपण? बेसन लाडू तू खाणार आहे का? अवधूत नको ना, नको बाबा, तुला नाही करतायत. मस्ती मस्ती. मी अवधूतला कसं तरी आईंकडे दिलं आणि मी परत लागले हे मिश्रण हलवण्यासाठी, कारण हे होतच आलेलं आणि ह्याला सतत हलवत राहावं लागतं. आणि अवधूतला काकत एका हातात घेऊन हे हलवणं मला काही पॉसिबल नव्हतं, त्यामुळे त्याला खाली उतरवलं. तो तसं रडतच होता, पण म्हणलं राहू देत, हे पहिला करून घ्यावं, कारण हे एकदा जर जळालं करपलं तर ह्याचा काहीच उपयोग नाही, सगळंच फेकून द्यावं लागेल परत, कारण सगळ्या लाडवांना ह्याचा ला वास येतो, त्यामुळे हेच व्यवस्थित व्हायला पाहिजे. आणि इथं मी तुम्हाला सांगत होते की माझा हात प्रचंड दुखतोय, पण मला तो व्हॉइस घेता आला नाही, कारण मागं खूप आवाज होता, त्यामुळे मी तो म्यूट केलेला. आणि इथं बघा माझं मिश्रण तयार झालेलं आहे. खूप पातळही नव्हतं झालं आणि खूप घट्टही नव्हतं झालेलं, व्यवस्थित झालेलं. याच्यामध्ये आता मी पिठी साखर आणि हे वेलची पूड घातली की हे वळायला तयार आहेत. फक्त थोडंसं थंड करायला ठेवलेलं आणि मगच यात पिठी साखर घालणार होते. हे गेलेले आहेत वरती लाईटिंग लावण्यासाठी आणि अजून आम्हाला कंदील सुद्धा लावायचे. आता लाईटिंग लावून झालेले आहेत, कंदील कधी लावतायत आता बघू बघू. तुम्हाला लाईटिंग दाखवते कसं दिसतंय. तसं तर स्पष्ट नाही दिसणार, स्पष्ट तुम्हाला रात्री छान दिसेल, पण आता जरा दाखवते, जाऊन दाखवते मी हे कसं काय करतायत ते बघू. चला, ही आमची वरची साईड आहे, इथं सगळे भाडेकरू राहतात. बघायला आले मी. सगळ्या लागल्या का लाईटिंग? आता हे चालू बंद करायला वरती यायची गरज नाहीये ना. हे आमचं टेरेस, हा आहे सोलर, आणि हे बसवत आहेत लाईटिंग. तसं तर हे रात्री छान दिसणार आहे, रात्री सुद्धा दाखवते मी तुम्हाला.
वरून आमची गल्ली कशी दिसती. मयूर भाऊजी काय करताय तो? गार्डनिंग. रस्ता कुठे आहे त्यांचं? पार्किंग येते. त्यांच्या इथं बिल्डिंगवरती लाईटच्या माळा घालून झालेला आणि हे आता असं काहीच दिसेल, पण संध्याकाळी खूप छान दिसेल. बेसनचे लाडू केले आज, रव्याचे काही आम्ही करणार नाही कारण आमच्यात कोण खात नाही. तसे तर बेसनचे सुद्धा कोण खात नाही, पण अवधूतला आणि अवधूतच्या दिदूला खूप आवडतात, त्यामुळे त्या दोघांसाठी तेवढेच केले. आणि शूट घेतलं नाही कारण आमच्या इथल्या आज सकाळपासून लाईट इतकी जाते इतकी जाते, नुसती ये जा ये जा चालली आहे, त्यामुळे शूट घेता येत नाही आहे. आता बघू कधी येते लाईट, त्याच्यानंतर करीन शूट. आज आता माझे बेसनचे लाडू झाले, अजून तिखट शंकरपाळ्या करायचेत आणि चिवडा करायचे, तेवढंच आहे आता. चिवडा तर काही आई करून घेतील. आणि मला मधीच बाहेर जायचे कारण यांचा चष्मा करायला घालायचे, तो दिवाळीपर्यंत यायला पाहिजे, त्यामुळं करणंच आहे. काल पण उशीर झाला मला त्यांचे कपडे वगैरे घेऊन यायला, त्यामुळे तिकडं जायला नाही झालं. आता तिकडं परत जायचे, अजून मला पार्लरला जायचे. पार्लर म्हणजे मी काही फेशियल वगैरे काही नाही करणार, मला स्पा करायचा होता पण म्हणलं जाऊ देत, घरी स्पा पण करून घेऊ आणि फेशियल पण करून घेऊ. फक्त आयब्रोसाठी मी जाईन कारण माझे आयब्रो भरपूर वाढलेले आहेत आणि दर पंधरा दिवसांना माझे आयब्रो वाढतात. दर महिन्याला काही काहींचे वाढतात, पण माझे पंधरा दिवसाने आहे तसे वाढतातच. आता काय करणार ना, करायला तर सगळंच पाहिजे. तर बघा मी तुम्हाला लाडू दाखवते आता कसे दिसतात माहिती नाही. माझ्या किचनमध्ये पण भरपूर पसारा आहे बघा. हा बघा माझ्या किचनमधला सगळा पसारा, मधीच फराळाचं मधीच स्वयंपाक, त्यामुळे इतका पसारा झालेला आहे ना. आता कधी एकदा मी किचन ओटा आवरीन असं झालं आहे. आणि माझे लाडू असे झालेले आहेत, छान झाले आहेत. थोडेसे जर असे अजून मऊ आहेत, अजून थोडे वाळले ना मी परत त्यांना शेप देईन, म्हणजे एकदम परफेक्ट होऊन जातात ते. मागच्या वेळेससुद्धा मी असेच केलेले, खूप छान लाडू झालेले. आणि आता हे बघू, अजून आम्ही काही टेस्ट नाही करून बघितली कारण नैवेद्याचे नैवेद्य वगैरे दाखवून सगळं करावं लागेल, खावं लागेल, त्यामुळे काही केलेलं नाही. इथं स्वयंपाकाला ठेवलं आहे, भाजी झाली, भात झाली, चपात्या फक्त करायच्या आहेत. जसे ज्यांना लागतील तसे भूक लागेल तसं करून देईन मी. आणि आतमध्ये इतकं उखडतंय बाप, केवढं ऊन पडलं आहे आमच्या इकडं, आणि बाहेर इतकं छान वारं आहे ना, पण काय करणार, सगळा स्वयंपाक सगळं आवरणं तर काही बाहेर घेऊन बसू शकत नाही आपण करायला, काय करणार. आणि किचनमध्ये माझ्या फॅन एका साईडला आणि मी एका साईडला अशी असते, मग आता काय करणार, तसं तर ॲडजस्ट करावंच लागेल. बाहेरचं ते तसं सगळं आवरून झालेलं आहे, पसारा वगैरे काहीच नाही आहे बाहेर, पण जे छोटं मोठं आहे ते अवधूचे खेळणी, ते जे फटाक्याची पिशवी, पिशवी फटाक्याच्या पिश पिशवीला तर तो कुणाला सुद्धा हात लावून देत नाही, तो म्हणतो मीच सोडवणार. म्हणलं उडव, आम्हाला काही हाऊस पण नाही आता, सगळी हाऊस लहानपणी फिटून झाली. आमचे पप्पा तर आम्हाला इतके फटाके आणून द्यायचे, त्यांना ते म्हणायचे आता मी आणून दमलोय, तुम्ही वाजवून दमवायचं. भरपूर फटाके वाजवले, त्यामुळे आता काही त्या फटाक्यांचं वाटत नाही. त्याचं म्हणजे तो तो त्याच्या सुरसुरीला सुद्धा कुणाला हात लावून देत नाही. त्याला आम्ही तशी फक्त सुरसुरी आणि ते लसूण फटाके असतात तेच आणलेले आहेत, बाकी त्याला आम्ही मोठे वाजवायला देणार नाही. पण त्याच्यामध्ये पण त्याचा इतका जीव अडकलेला आहे की त्याचं म्हणणं मीच करणार मीच करणार. त्या पिशवीला सुद्धा कुणाला हात लावून देत नाही, त्याचं तोच उचलून ठेवतो, त्याचं तोच खाली ठेवतो, त्याचं साकलेलं असतं सगळं.
तर असं चाललं आहे माझं सगळं. बघू आता अजून भरपूर काम आहेत आणि संध्याकाळी आम्हाला जायचं आहे, ह्यांची एक बिझनेस मीटिंग आहे, इव्हेंट आहे, त्यासाठी जायचं आहे. आणि दरवेळेस तर ते ह्यांना एकट्याला बोलवतात आणि नेमकं सणाच्या टायमाला त्यांनी आमच्या सगळ्यांना बोलवले, फॅमिली मीटिंग आहे. आता बघू, म्हणजे आता दिवाळीनिमित्त त्यांनी ठेव त्यांनी ठेवलेली आहे, पण नेमकी सणाच्या पहिल्या दिवशीच ठेवलेली आहे, त्यामुळे संध्याकाळचं आता दिवा लावून डायरेक्ट बाहेर जावं लागेल आणि जेवणसुद्धा आहे. बघू आता गाईचं नैवेद्य, गाईचं पूजा वगैरे सगळे आम्ही लवकर पाच वाजताच करून घेऊ, त्यानंतरच जाऊ. नैवेद्य आणि पूजा दाखवल्याशिवाय तर काही आम्हाला जा जाता येणार नाही बाहेर, ते सगळं करूनच जाऊ. आणि ते सगळंसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन, ते सगळं तुम्ही बघायचे, व्हिडिओला लाईकसुद्धा करायचे आणि तुम्हाला अजून माझ्याकडून कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. फायनली आत्ता मी घेतल्या तिखट शंकरपाळ्या करायला, कारण खूप टाईमपास झालेला. वरती टेरेसवरती ह्यांना जाऊन मदत करून आले, खाली थांबून ह्यांच्या माळांचं जजमेंट बघायचं होतं, वर झालेत खाली झालेत. आमच्या ह्यांचं तर खूप असं, ह्यांना सगळं परफेक्ट लागत असतं, पण कशात ना काही ना काही तर चूक होतीच. पण त्यांचं असं असतं की जेवढं होता येईल तेवढं परफेक्ट करायचं, त्यामुळे तिथं थांबावं लागत होतं, तिथं थांबले. त्यामुळे याला करायलाच मला अकरा वाज वाजलेले आणि हे आता पूर्ण कधी होईल काय माहिती. परत नंतर स्वयंपाकसुद्धा होता, स्वयंपाकाला वेळ झाला तर मग काही खरं नाही, बाबा नुसते मग चिडचिड होणार, पण त्यांनासुद्धा सांगितलेलं, त्यामुळे त्यांचंसुद्धा काही नव्हतं. तर हे करणं आज आधी महत्त्वाचं होतं, कारण हे तर काही कधीतरीच असतं, दिवाळी वर्षातून एकदाच येते, त्यामुळं सगळं व्यवस्थित करावंच लागतं. आणि आई वरती बसून हे सगळं तळून घेत होत्या, कारण आईंचे गुडघे खूप दुखतात उभारल्यावर आणि सणासुदीत परत आजारी पडायला नको म्हणून म्हणलं तुम्ही बसूनच तळून घ्या, कारण उगाचच रिस्क नको घ्यायला, सगळंच व्यवस्थित व्हायला पाहिजे, सणसुद्धा एन्जॉय करायला यायला पाहिजे. आणि इथं आमच्या शंकरपाळ्या इतके छान कुरकुरीत झालेल्या आणि खूपच मस्त झालेल्या. त्यानंतर हे सगळं आवरलं, दुपारचं जेवण केलं, पार्लरमध्ये जाऊन आले. पार्लरमधनं मधून आल्यावर लगेच यांचं सुरू झालं की चला मला चष्मा करायला जायचं आहे. यांना म्हणत होते उद्या जाऊ, पण उद्यासुद्धा आम्हाला तसाही वेळ मिळाला नसता, म्हणून म्हणलं आजच जाऊन यावं, कारण लगेच परत उद्या धनत्रयोदश होती आणि परत आमचे सगळे टूर चालू होतात दिवाळीनंतर, नंतर काही यांना वेळ मिळालाच नसता. आणि चष्मा टाईममध्ये मिळणंसुद्धा महत्त्वाचं होतं आणि यांना चष्मा आणि गॉगल दोन्हीसुद्धा हवे होते आणि यांना गॉगलसुद्धा नंबरचाच हवा असतो, कारण आम्हाला कधी ड्रायव्हिंग करण्यासाठी त्यांना घालावा लागतो. आणि आमचं आमचं कसं ड्रायव्हिंग खूप लांबचं आहे, म्हणजे आमचं गाव इथून आहे हजार किलोमीटर, मग एवढं सगळं आणि उन्हाळ्यात वगैरे लागतोच गॉगल, एकदाच चांगला करून घेतलेला कधीही बरा असतो. आणि हे दुकान आमच्या इथून घरापासून खूप जवळ होतं, भाजी मंडीतच होतं. आणि मला इतका आवरायला वेळ झालेला, संध्याकाळी आम्हाला जायचं होतं बाहेर, पण काय करणार, हे सुद्धा महत्त्वाचं होतं. आणि हे आतमध्ये गेलेले त्यांचे त्यांचा नंबर चेक करण्यासाठी, म्हणूनच माझा इथं असा टाईमपास चाललेला. भाजी मंडीसुद्धा काही जास्त भरत नाही आहे आता दिवाळीमुळं, कारण आता सगळेजण जास्त करून फराळच खाणार, कोण जेवणार आहे जास्त, त्यामुळं.
आले, माझं सगळं आवरलं, दिवे लावले छान असे दारात, कारण सणाचा हा पहिलाच दिवस होता. गाईची पूजा केली, त्यांना नैवेद्य दाखवला.
आणि संध्याकाळचं हे माझं घर असं दिसत होतं, इतकं छान दिसत होतं ना सगळं, खूपच मस्त दिसत होतं. आणि सगळीकडं आमच्या इथं लाईटिंग लावलेली, सगळीकडं खूप छान दिसली एकदाची, मस्त वाटत होतं. आता तर दिवाळीच्या दिवशी तर इतकं छान दिसेल ना सगळं, खूपच मस्त दिसेल. आणि आम्ही बाहेर जात होतो त्यामुळे हे घराला लॉक लावत होते.
संध्याकाळी आलो आम्ही इव्हेंटसाठी. यांची बिझनेस मीटिंग होती, पण आम्हाला सगळ्यांना फॅमिलीलासुद्धा बोलवलेलं ह्यां त्या सगळ्यांनी. आणि आमच्या दोघींचा असा हा लुक होता आणि ह्या तिघांनीसुद्धा सेम केलेलं, व्हाईट शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट. अवधूतला तर त्याचे पप्पा जसं करतात तसंच पाहिजे असतं. त्याला शूजसुद्धा घालायचे होते, पण त्याचे शूजच आम्हाला सापडत नव्हते. कसे बसे सापडले नाही तर त्यानं रडून इतका सारा गोंधळ केला असता. आणि तिथंच सगळ्यात सगळ्यात पहिल्यांदा आम्हीच पोचलेलो, कोणच आलं नव्हतं. पण त्यांनी खूप छान नियोजन केलेलं, ऑर्केस्ट्रा वगैरे बोलवलेला, गेम्स वगैरे ठेवलेले, ते तुम्हाला पुढं दिसेलच. खूप छान केलेलं सगळ्यांनी. गार्डनमध्येच होतं, स्टार्टर, जेवण वगैरे सगळं होतं. अवधूतनं तर स्टार्टरच इतकं खाल्लं की तो जेवलाच नाही, डायरेक्ट झोपीच गेला, तिथंच झोपला तो. मंचुरियन आणि पनीर सिक्स्टी फाय वगैरे खूप काय काय होतं. आणि तिथे सोडासुद्धा होता आणि तो अवधूतला पिण्यासाठी त्याने इतका गोंधळ घातला, सगळेजण त्याच्याकडेच बघत होते, पण त्याला शेवटी दिलाच नाही. आम्ही कसं बसं शांत केलं आणि म्हणलं आता एवढा रडलाय तर आईस्क्रीम द्यायला काही हरकत नाही, म्हणून त्याला आईस्क्रीम देऊन कसं तरी शांत बसवलं. पण इव्हेंट इतका छान झाला ना, त्यांनी दिवाळी स्नेहमिलन असं काहीतरी ठेवलेलं. दरवेळेस त्यांची बिझनेस मीटिंग असते, पण ते एकटेच जातात. ह्यावेळेस सगळ्या फॅमिलीला बोलवलेलं. तिथं त्यांनी आम सगळ्या टू हे टुरिस्ट एजंट्सचा सगळा सन्मान केला. इथं काही काही गेम ठे खेळ खेळायला ठेवलेले. हे समोर खेळायला गेलेले, पण अवधूचा इतका रडून गोंधळ चाललेला, त्याला वाटत होतं पप्पांना हे आता काहीतरी मारतातच आहेत वाटतं का बांधून ठेवतात असं त्याला वाटत होतं. पण त्याची कशी कशी बशी समजूत काढली आणि त्याला शांत बसवलं. खूप छान झाला इव्हेंट. आणि लास्टला सगळ्यांना त्यांनी हे सन्मानपत्रसुद्धा दिलेलं आणि आम्ही सगळे पुढं घ्यायला गेलेलो. पण इतकं मला माझ्या नवऱ्यावरती प्राऊड फील होत होतं ना, कायच सांगू मी. आणि त्या सगळं सगळं झाल्यानंतर सगळ्या टुरिस्ट एजंटचा छान असं डान्स वगैरे झाला, आमचं जेवण झालं, डिनरसुद्धा खूप छान केलेलं त्यांनी. आणि इथं चाललेलं अवधूचं आईस्क्रीम खाणं. जेवणसुद्धा खूप छान होतं, आम्हाला सगळ्यांना खूप आवडलं. आणि आजचा माझा व्हिडिओ असा होता, तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.